पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचं काम सुरू आहे. मांगुर फाटयाशेजारी वेदगंगा नदीवरील पूल हा भरावाऐवजी पिलरचाच व्हावा यासाठी सीमा भागातील शेतकऱ्यांसह नागरिकांनी लढा दिला होता. त्याची दखल घेऊन नदीपासून उत्तरेला 300 मीटर लांबीचा पिलर उभारून पूल बांधण्याचा आदेश राष्ट्रीय राजमार्ग मंत्रालयानं दिलाय. तसंच त्यासाठी सुमारे 70 कोटी रुपयांच्या जादा निधीचीही तरतूद केली असून हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे सीमा भागातील शेतकऱ्यांच्या लढ्याला यश आलं असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. वेदगंगा नदीवर पूल उभारण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. येत्या 6 महिन्यात पश्चिमेकडील सेवा रस्त्यावर पिलर उभा करून हा रस्ता वाहतुकीसाठी सुरू करण्यात येईल. त्यानंतर पूर्व बाजूला पिलर उभारणीच्या कामाला सुरुवात होणार आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या कामाअंतर्गत घातलेल्या भरावानंतर पुन्हा सुमारे 10 ते 12 फुटापर्यंत भराव करण्यात येणार होता. त्यामुळे वेदगंगा नदीच्या पुराच्या पाण्याच्या विसर्गाला अडथळा निर्माण होऊन महामार्गाच्या पश्चिमेकडील नदीकाठावरील सुमारे 20 गावातील शेतीसह गावं जलमय होण्याची भीती होती. त्यामुळे वेदगंगा नदीकाठ बचाव कृती समिती स्थापन करून उत्तम पाटील यांच्या नेतृत्वाखाली सीमा भागातील शेतकऱ्यांनी माजी कृषी मंत्री शरद पवार यांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली आणि हा प्रश्न मार्गी लागायला मदत झाली. यासाठी के.डी. पाटील, शेखर सावंत, शिवाजी पाटील, अजित पाटील, नानासाहेब पाटील, अमोल पाटील, दीपक पाटील, सुदीप वाळके, शिवाजी पाटील, काकासाहेब सावडकर, अमित पाटील यांनी कामाच्या पूर्ततेकरता प्रयत्न केले. पिलरचा पूल व्हावा यासाठी कुर्ली, सौंदलगा परिसरातील शेतकरी आणि नागरिक प्रयत्न करत होते, परंतु त्यांना यश येत नव्हतं. त्यामुळे कागलमधील 13 गावातील प्रमुख कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन वेदगंगा नदीकाठ बचाव कृती समिती स्थापन केली. या कृती समितीनं दिल्लीपर्यंत मजल मारून पिलरचा पूल मंजूर केला. सध्या सुरू असणाऱ्या कामाकडे सीमा बांधव एकत्रितपणे लक्ष देत आहेत ही उल्लेखनीय बाब म्हणावी लागेल.